आणि सर, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की अभिजात चित्रपटाचे प्रेक्षक हे कमीच असतात किंवा म्हणजे चांगल्या चित्रपटाला कमी प्रतिसाद मिळत असतो की असं काही आहे तुमचं, म्हणजे तुम्हाला वाटतं?
गंमत अशी आहे ना की आता मी बहुतेक चित्रपट OTT वरती पाहतो.
हो.
त्यामुळे मला एक कळत नाही की त्यांना खरोखरच चांगला प्रतिसाद मिळाला होता की नाही.
हो.
पण मल्याळम चित्रपटांना बॉक्स ऑफिसवरती कलेक्शन चांगलं मिळतं.
हो.
कारण त्यांचा प्रेक्षक वर्ग खूप चांगला हुशार आहे, सुबुद्ध आहे. त्याच्या अपेक्षा त्यांनी फार चांगल्या प्रकारे वाढवलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना हे असे चित्रपट पाहायला आवडतात आणि ते जरूर पाहतात. तसं पाश्चिमात्य चित्रपटांचं सुद्धा होत असेल, पण त्यांच्या प्रेक्षक वर्ग मला कळत नाही, त्यांना तो प्रेक्षक वर्ग मिळतो का नाही मिळत वगैरे, पण मिळत असावा असं मला वाटतं. त्या तर चित्रपट बनणार नाहीत का. शेवटी असं आहे ना, तुम्ही एक चित्रपट बनवाल काही कोटी घालवाल, दोन चित्रपट बनवाल आणखीन काही कोटी घालवाल, पण त्याला शेवटी शेवट आहे ना, पैसे लागतात.
हो.
चित्रपट बनवायला प्रोड्युसर हा लागतोच, फायनान्सर लागतोच, आणि त्यामुळे थोडंसं त्यांचा पण विश्वास असतो की हा चित्रपट बनवला.
हो.
आणि ते काय करतात, म्हणजे एस्पेशली मल्याळी चित्रपट, त्यांचा इंटरनॅशनल ऑडियन्स खूप चांगला आहे, कारण मल्याळी माणूस हा जगभर पसरलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, यांचं OTT वरती पण खूप चांगल्या प्रकारे इन्कम होतं. So they earn. मी परवा वाचलं एका चित्रपटाला 74 कोटीचं अर्निंग होतं आणि तो वेगळ्या प्रकारचा चित्रपट होता, पण it earn 74 crores. आता मलिक हा चित्रपट मी काल पाहिला, तो थिएटरमध्ये रिलीजच झालेला नव्हता because of Covid, and they release on Amazon Prime and they made money. किंवा आणखीन एक चित्रपट आहे आर्करियाम, कोणास ठाऊक, हा चित्रपट रॉनी स्क्रूवाल्याने बनवला. स्क्रूवाला, रॉनी स्क्रूवाला माहिती आहे ना तुला, निर्माता.
हो.
आणि त्याला ही पटकथा एका स्पर्धेत मिळाली, स्क्रीन प्ले रायटिंगची स्पर्धा. त्यांनी ती पटकथा वाचली आणि त्यांनी सांगितलं मी ह्याच्यावरती पैसे लावतो, आणि ते रिकवर्ड. 24 कोटी रुपये काहीतरी त्यांचे निघाले त्यातनं, 20 एक कोटी रुपये खर्च झाले असेल, 4 कोटी रुपये प्रॉफिट. काय वाईट आहे, लॉसमध्ये न जाता 4 कोटी पदरात पडले, निर्माता खुश आणि सगळे खुश. It's okay. त्यांची अपेक्षा पण कमी असते. ते मेनस्ट्रीम चित्रपटासारखे 300 कोटी 500 कोटी अशा अपेक्षा ठेवतच नाहीत मुळात.
आणि सर, म्हणजे तुम्ही आधी बोललाच आहात की सिनेमातल्या ज्या गोष्टी तुम्हाला आवडल्या त्याबद्दलच तुम्ही लिहिलंय मुख्यत्वे या पुस्तकात.
हो हो हो.
तर म्हणजे न आवडलेल्या गोष्टींबद्दल.
दोन चित्रपटांच्या तांत्रिक अंगाबद्दल पण मी लिहिलेलं आहे.
हो.
एक म्हणजे जलीकट्टू याच्याबद्दल मी लिहिलंय, आणि आणखीन एक चित्रपट आहे मल्याळी, चुरली,
हो हो. हो.
चुरली या दोन चित्रपटांच्या तांत्रिक अंगाबद्दल पण मी लिहिलेलं आहे, एस्पेशली अबाउट साऊंड डिझाईन आणि कॅमेरा.
हो.
हा, कारण त्या दोन चित्रपटांमध्ये एक तर रात्री खूप होत्या आणि रात्र शूट करणं इतकं सोपं नसतं. रानामध्ये ते सुद्धा, ते काजवे, ते रानामध्ये फिरणारे ते काजवे सगळे पकडणे, त्यानंतर तो कॅमेरा इतका स्टेडी असला पाहिजे की कुठे जर्क येता कामा नये, आणि त्याच्याबरोबर ते साऊंड डिझाईन उत्कृष्ट होतं. या दोन गोष्टींबद्दल मी लिहिलं होतं. पण म्हणजे साऊंड डिझाईन उत्कृष्ट होतं मी लिहू शकलो, पण ते उत्कृष्ट होण्यासाठी साऊंड इंजिनियरनी काय केलं होतं हे मी सांगू शकणार नाही.
हो. हो. तर म्हणजे माझा प्रश्न असा होता की चांगल्याच गोष्टींबद्दल तुम्ही सिनेमाच्या लिहिलंय, तर काही गोष्टी न आवडलेल्या किंवा एखादा सिनेमा आवडला नाही तर त्याबद्दल लिहावं असं काही?
नाही, मी आता नाही नाही आवडलं असं नाही, चांगल्या चित्रपटात सुद्धा काही कमी असणाऱ्या गोष्टी असतात.
हो, नाही म्हणजे एखादा सिनेमा अजिबातच आवडला नाही तर त्याबद्दल लिहावं की या गोष्टी.
नाही, मग पहिल्या 5 मिनिटात तर मी चित्रपट बघतच नाही ना, असा जर काय आवडणार नसेल तर.
ओके.
त्यामुळे शेवटपर्यंत मी न आवडता बघू शकत नाही चित्रपट. मला पहिल्या 5 मिनिटात कळतं की हा चित्रपट आपल्याला भावणार आहे की नाही, आपल्या पठडीतला चित्रपट म्हणजे पठडीतला म्हणजे सुद्धा वेगळा चित्रपट आहे की नाही हे कळतं. नेहमीच्या चौकटीतला चित्रपट मी बघायलाच जात नाही ना, त्रास कशाला.
सर्व 5 मिनिटं हा खूप छोटा काळ नाही वाटत का तुम्हाला की एखाद्या सिनेमाला रिजेक्ट करण्यासाठी?
नाही नाही, शेवटी गंमत अशी डॉक्टर पल्स बघतो तसं आहे ते. मे बी छोटा असेल काळ, मी मान्य करतो तुझं म्हणणं, पण तेवढाच मी देऊ शकतो अशा चित्रपटांना, याच्यापेक्षा जास्त वेळ देऊ शकत नाही. म्हणजे they can't hold my mind for 5 hour 5 minutes, how they will be able to hold my mind for more than 120 minutes? शक्यच नाही ना.
म्हणजे कदाचित असं असू शकतं की सुरुवातीचे 5 मिनिटं हा तुम्हाला कंटाळवाणा वाटेल आणि पुढचा काळ हा खूप चांगला वाटू शकतो.
नाही नाही, कंटाळवाणा वाटण्याचा प्रश्न नाही इथे अर्थात.
मग पकड न घेणार असेल.
नेहमीच्या चौकटीतला चित्रपट आहे की नाही हे आपल्याला ठरवायचं आहे. आपल्याला चित्रपटाचा वेग, चित्रपटाचा पेस किंवा त्याचं बांधणी वगैरे याच्यावर विचार करायचाच नाही. हा नेहमीच्या चौकटीतला चित्रपट आहे का वेगळा चित्रपट आहे एवढंच ठरवायचं आहे. त्याला 5 मिनिटं पुष्कळ असतात.
आणि म्हणजे तुम्ही पुस्तकात ज्या चित्रपटांचे परीक्षण केले त्यातील, म्हणजे तुम्ही बोललाच आहात, तरी त्यातील बरेच चित्रपट बंगाली आहेत, तर बंगाली चित्रपटांवर इतर भाषेतील चित्रपटांच्या तुलनेत जास्ती लिहावे असं, म्हणजे असं का वाटलं तुम्हाला की ते?
ऍक्च्युली तुला जर का 66 पैकी मी आज मोजले, तो हे मागच्या वेळा पण बोलत आहे, 21 चित्रपट बेंगॉली आहेत.
हा, पण तरी म्हणजे आपण
हा, पण मल्याळी जास्त आहे त्याच्यापेक्षा.
ओके. हा म्हणजे हा, ओके.
पण एनिवे, पण बेंगॉली चित्रपट गंमत सांगतोय काय झालं ते. एक तर मी मला वेगळी वाटचाल करणार म्हणून पहिल्यांदी ऋतुपर्ण घोष मिळाला. त्याच्या चित्रपटांनी मला बेंगॉलकडे खेचून घेतलं. त्याच्यानंतर मग त्याचं बघता बघता सत्यजित रेकडे पण आलो. सत्यजित रे साहेबांचे चित्रपट पाहणं हा एक वेगळा, आणि स्पेशली चारुलता सारखा त्यांचा एकाच चित्रपटात मी लिहिलेलं आहे चारुलता. ऋतुपर्णाच्या चित्रपटाबद्दल बरंच लिहिलंय मी. आणि टागोरांची नष्ट चारुलता आहे सत्यजित रे यांचा चित्रपट. त्याच्यानंतर मग मला असं वाटलं, एकदा मी सहज मृणाल सेनच्या मुलाने त्याचं लिहिलेलं चरित्र माझ्या हातात आलं आणि मी ते चरित्र वाचायला लागलो. आणि ते वाचत असताना माझ्या लक्षात आलं की अरे हे चरित्रच इतकं गोड आहे, या माणसाचे चित्रपट पाहिले नाहीत आपण, चित्रपट पाहिले नाहीत तर आपल्याला चरित्राची कशी मजा घेता येईल. म्हणून मग मी मृणाल सेन यांचे चित्रपट मुद्दामून बघायला सुरुवात केली. आणि ते एकदा बघायला सुरुवात एकापासून सगळे सगळे चित्रपट मी पाहिले मृणाल सेन यांचे, आणि विलक्षण अनुभव आला. आता त्याच्यामध्ये कुठेतरी ऋत्विक घटक यांचा पण रेफरन्स येत होता, कारण ऋत्विक घटक जरी मृणाल सेन यांच्या अगोदरच्या थोड्याशा पिढीमधले असले तरी सुद्धा they used to talk to each other. आणि मग ऋत्विक घटक यांच्या चित्रपटांनी मला आणखीन काही श्रीमंत केलं. आणि हे सगळं काळाच्या पाठीमागे जाऊन, म्हणजे हे आधुनिक चित्रपट नव्हते त्यावेळा, इतकी सगळी यंत्रणा अवेलेबल नव्हती, काहीच अवेलेबल नव्हतं, आणि तरी सुद्धा केवळ कथानक आणि मग त्यांच्या जोडीने त्यांचं तंत्र यांनी त्यांनी बाजी मारून दिलेली होती. आता ऋत्विक घटक अजांतरिक चित्रपट जर का मी उदाहरण द्यायचं ठरवलं तर एक मोटर गाडी ही त्याची सेंट्रल कॅरेक्टर आहे. मोडकळीला आलेली कार ही त्याची सेंट्रल कॅरेक्टर आहे, ती टॅक्सी आहे. आता हे काय झालं, याची कथा ऋत्विक घटक यांनी फार पूर्वी वाचलेली होती तो तरुण असताना, आणि त्यांना वाटलं की हा जो यंत्र आणि माणूस यांच्यामधला तिढा आहे हा दोघांना एकमेकांच्या विरुद्ध उभं करून साधणार नाहीये. यंत्र आणि मानव हे एकत्र सुद्धा राहू शकतात, ते एकमेकांच्या विरुद्धच असायला पाहिजे असं नाही. आणि त्या काळामध्ये एस्पेशली मार्क्सिझम आणि महात्मा गांधी हे यंत्रांच्या विरुद्ध बोलत होते, आणि त्यांनी असाही vichar मांडलाय अजांत्रिक मधनं की यंत्र आणि मानव हे एकत्र नांदू शकतात, राहू शकतात, they are complementary to each other. हे अजांत्रिक सगळे चित्रपटामध्ये त्या काळामध्ये बरं गंमत अशी आहे, गाडी जर का तुम्ही सेंट्रल कॅरेक्टर असेल तर तिचे सर्व आवाज पाहिजे चित्रपटामध्ये. त्यांनी संपूर्ण चित्रपटाच्या साऊंडची साऊंड रेकॉर्डिंग, फॉली म्हणतात त्याला, ती स्वतंत्रपणे रेकॉर्ड केली.
आणि ती फिल्मवरती सुपर इम्पोज केली. हे करणं म्हणजे त्या काळामध्ये अक्षरशः मी म्हणेन एक पराक्रम होता मोठा. आणि ह्याला एक पॅशन लागतं वेडेपणा करायला. हे पॅशन त्या वेळच्या लोकांमध्ये होतं. ते त्या सगळ्या कमतरतांवरती मात करण्यासाठी ते धडपडायचे. असे अनेक चित्रपटांचे उदाहरण मी देऊ शकतो. किंवा कुठला चित्रपट तुला सांगू शकतो मी, अमार भुवन, अमार भुवन किंवा असे कितीतरी आहेत. किंवा आणखी एक सांगतो तुला, भुवन शोम, मृणाल सेन यांचा अप्रतिम चित्रपट आहे. आणि तिथे त्यांनी कॅमेऱ्याचा केलेला वापर सुद्धा अतिशय सुंदर आहे. टेक्स्चर जे आहे सगळं, त्या वाळूचं टेक्स्चर त्यांनी पकडलेलं आहे, ते फार ग्रेट आहे. आणि ते कथा पण गोड आहे फार. सो शेवटी गंमत अशी आहे ना की तंत्र, दिग्दर्शन आणि कथा, हे कथा हे मेन आणि बाकीचे सगळे सपोर्टिंग पार्ट्स आहेत त्याचे. आणि म्हणून हे चित्रपट मला बेंगॉली चित्रपट खूप भावले. ते या कारणाने भावले की साध्या साध्या गोष्टीत. आणि तेव्हा ऍक्च्युली बेंगॉली चित्रपटांचे आर्थिकदृष्ट्या खूप खालावले होते. मग ऋतुपर्ण घोषनी फायनान्सर्स आणले बंगाली चित्रपटांसाठी आणि त्यांनी मध्यमवर्गीय कुटुंबाच्या ड्रॉइंग हॉलमधनं चित्रपट बाहेर काढला. आणि त्यामुळे तो चित्रपट, त्याच्या चित्रपटामध्ये लॅव्हिश सेट्स, खूप चांगलं ॲस्थेटिक्स, सुंदर दृश्य, हे तो कटाक्षाने पाळायचा. त्याने फार गरिबी कधी चित्रित केले असं वाटत नाही मला ऋतुपर्ण घोषने.
आणि सर म्हणजे मराठी चित्रपटांबद्दल तुम्ही लिहिला नाहीये, तर मराठीतले कुठले चित्रपट तुम्हाला वाटले नाही लिहावे त्यांच्याबद्दल की?
अरे बापरे, नाही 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 नाही, असं नाही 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 नाही. मी मराठी चित्रपटांबद्दल लिहिलेलं नाही याचं कारण ते वाईट असतात असं नाहीये, अजिबातच तसं नाहीये.
हो.
पण माझं एक मत आहे की जेवढे प्रयोग बाहेरच्या चित्रपटांमध्ये झाले, म्हणजे मल्याळी म्हणा किंवा बेंगोली म्हणा, तसे प्रयोग संभवतः तर मराठी चित्रपटांबद्दल कमी प्रमाणात झाले. अजूनही होत आहेत प्रयोग, नाही असं म्हणणार नाही मी, होत आहेत, पण कमी प्रमाणात होतात. आणि त्या कमी प्रमाणात होणाऱ्या चित्रपटांकडे वळणं होत नाही.
मी त्याच्यात मराठी चित्रपटांवरती उगाचच आग पाखडू इच्छित नाही.
आणि
शेवटी जो तो आपापल्या परिघामध्ये काम करत असतो. काय होतं, मला असं वाटलं की मराठी चित्रपट अजून कौटुंबिक चित्रपटातनं बाहेर पडलेलं नाही आणि आम्ही करमणुकीला ना समवतो जरा अनफॉर्च्युनेटली. मी ते इतर भाषांमधल्या चित्रपटांमध्ये पण झालेले आहेत. अतिशय गचाळ तेलुगू चित्रपट मी पाहिलेले आहेत, अत्यंत गचाळ तमिळ चित्रपट मी पाहिलेले आहेत, अत्यंत गचाळ मल्याळम चित्रपटांची सुरुवात मी पाहिलेली आहे. ते सगळं सुरुवातीच पाहिलेले होत्या मी. एकच गचाळ चित्रपट मी संपूर्णपणे पाहिला की किती वाईट असू शकतो. तेलुगू चित्रपट होता गुंतूर नावाचा काहीतरी, भयानक. तर हे मराठी चित्रपट अजून कौटुंबिक चित्रपटाच्या पार्श्वभूमीवरनं बाहेर पडलेले नाहीत असं मला वाटतं. असं वाटतं.
याचं काय कारण असं असं तुम्हाला वाटतं पण?
अगदी नाही, मराठी प्रेक्षकांची मागणी नाहीये तशी. जसं एक लक्षात घे, शेवटी निर्माते किंवा दिग्दर्शक मागणी तसा पुरवठा करत असतात. हा, आता प्लॅन तो कुठला आता एक आता चित्रपट आला होता, काय त्यांचेच नाही, काय नाव, आत्मा पाम्पलेट, आत्मा पाम्पलेट.
हा हा.
आता हा चित्रपट मराठी प्रेक्षकांना नाही रुचला. खरं रुचायला काय हरकत नव्हते. वेगळ्या पद्धतीने केलेला चित्रपट होता, त्याला बक्षीस पण मिळालं दिग्दर्शकाला प्रथम पदार्पणाचं. पण त्याच्याकडे प्रेक्षकांनी पाठ फिरवली, कारण आम्हाला ना मंगळागौर अजूनही आवडते. हा मोठा प्रॉब्लेम आहे. मंगळागौरीच्या चित्रपटांवरती आम्ही कितीही प्रेक्षक उड्या मारतात, कितीही स्त्रिया प्रेक्षक उड्या मारतात, हे दुर्दैव आहे. काय करू शकतो?
आणि हो, आणि सर जे प्रयोग झाले ते मराठीमध्ये काही प्रयोग झाले चित्रपटांमध्ये असं तुम्ही बोललात तर.
खरं आहे ना? हा, आता सुद्धा एक चांगला चित्रपट आहे भरत जाधवचा, मी अजून पाहिलेलं नाहीये, पाहणार आहे मी पण. आता थांबायचं नाही. वेगळी कथा, पूर्णपणे वेगळी कथा. असे काही प्रयोग होत आहेत, मी नाही म्हणत नाही.
आणि सर तुम्ही मुलाखतीच्या सुरुवातीला असं म्हणाला की मला राजकारणात इंटरेस्ट नाही आहे अजिबात. तर म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की कला ही राजकारणापासून पूर्णपणे वेगळी राहू शकते? म्हणजे
नाही नाही नाही, अजिबात तसं काही नाहीये. मी माझ्या राजकीय मतांबद्दल सांगितलं. मी पाडा नावाचा चित्रपट आहे मल्याळी.
हो. हो.
It is about revolutionary army in Kerala.
आणि केरळमध्ये आतापर्यंत काँग्रेस आणि कम्युनिस्ट ह्या लोकांची सरकार आले आलटून पालटून, आणि तिथे आदिवासींच्या जमिनी बळकावण्याचं फार मोठं कारस्थान झालेलं आहे, प्रचंड मोठं.
हो.
आणि तू जी शहरं बघतोस ना मोठी कोचीन सारखी वगैरे, ही सगळी आदिवासींच्या जमिनी होत्या आणि त्या लुबाडून तिथे ही शहरं वसवली गेलेली आहेत. या आदिवासींनी आपल्या हक्कासाठी अनेक वेळा लढे दिलेले आहेत आणि त्यातल्या एका लढ्याची ही कहाणी. पाडा, पाडा म्हणजे आर्मी, आणि हे लोक येऊन एका कलेक्टरला किडनॅप करतात. इथपर्यंत ते म्हणजे असं काही नाहीये की मला हे राजकीय चित्रपटच आहे हा, आणि असे राजकीय चित्रपट मी पाहू शकतो. किंवा कथाल सारखा चित्रपट आहे की जिथे इलेक्शनला उभा राहिलेला जो नायक आहे Mammootty, it happens that he is gay, तो समलिंगी आहे. आणि मग आता करायचं काय? आणि तो समलिंगी आहे हे त्याची बायको तो इलेक्शनला उभा असतानाच कोर्टात दावा दाखल करते की मला डिवोर्स पाहिजे याच्यापासून. आणि मग how he deals with it, how everybody deals with it, including त्याची बायको. हे असे चित्रपट बनतायत तिथे आणि मी ते पाहतो ना, असं काही नाही. आंधी हा सुद्धा चांगला राजकीय चित्रपटच होता एका अर्थाने ना, एका अर्थाने, पूर्णपणे नाही. So it's okay. पण मला स्वतःला माझी राजकीय मतं जाहीर करायला आवडत नाही.
आणि सर, हो. हो.
म्हणजे लोक उगाचच माझ्यावरती आरोप करतात तुमची राजकीय मतं अशी आहेत तशी आहेत, हे दुर्दैव आहे खूप. आणि दुसरी गोष्ट मी त्यांना म्हणतो, माझ्याशी मैत्री करताना तुम्हाला का अशा अटी घालायची असेल की तुमच्या अशा राजकीय मते असतील तरच मी तुमच्याशी मैत्री करणार, मी तुमच्याशी मैत्री करणार नाही, तुम्ही तुमची मैत्री तुमच्या घरी ठेवा. इतकं स्पष्ट माझं मत आहे. मी कोणाचे हे लाड करत नाही.
आणि सर, तुम्ही कादंबरी लेखन केलंय, म्हणजे तुम्ही 2012 पासून तुमच्या कादंबऱ्या प्रकाशित झाल्या आहेत.
हो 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 हो.
तर म्हणजे तुमच्या 10हून जास्ती कादंबऱ्या प्रकाशित झाल्या, <clears throat> तर कादंबरी लेखनावर सिनेमा पाहण्याचा कशा प्रकारे प्रभाव पडतो किंवा काही
सिनेमा पाहण्याचा पेक्षा सुद्धा ना कथा सांगण्याची जी पद्धत असते ना सिनेमाची, तिचा मला जास्त उपयोग झाला कादंबरी लेखनामध्ये. म्हणजे सिनेमामध्ये फ्लॅशबॅक अँड फ्लॅश फॉरवर्ड ही दोन तंत्र खूपच चांगल्या प्रकारे वापरली जातात आणि त्या दोन्ही तंत्र वापरताना ते ट्रान्झिशनचा उपयोग करत असतात. मी ह्या तंत्राचा माझ्या कादंबरी लेखनामध्ये खूप वापर केलेला आहे. फ्लॅश फॉरवर्ड,
काही उदाहरणे देऊ शकाल?
म्हणजे
हा, म्हणजे आता साधी गोष्ट आहे, लुप्त मधलं एक छोटा सीन आहे जिथे साम आलेली आहे, बाहेर बसलेली आहे. विठूला कळलं की साम आले आणि तो येतो घाई घाई घाई, त्याचा पाय अडकळतो आणि तो पडतो. तिथून सीन एकदम पाठीमागे, कादंबरीतलं दृश्य भूतकाळात कट झालेले आहे की जिथे विठू पडलाय चालता चालता पाय अडकळून आणि साम खूप खिदळते जोर जोरामध्ये. हे ट्रान्झिशन आहे, पण मी सहजगत्या भूतकाळात जाऊ शकलो त्याचा वापर करून फ्लॅशबॅकमध्ये. असे अनेक उदाहरणं देता येईल. एकदम मला आता ताबडतोब आठवणार नाहीत, पण बरीच उदाहरणं असे मी वापर केलेला आहे. त्यामुळे कादंबरी लेखनामध्ये एक वेग येतो. तुम्ही जेव्हा ट्रान्झिशन इतका स्मूथली करू शकता ना, तेव्हा तुम्ही भूतकाळात गेलेलं हे कधी पटकन कळत नाही. त्यामुळे फ्लो थांबत नाही कादंबरीचा. हा मी उपयोग केलेला आहे खूप.
आणि सर तुम्ही असं म्हणजे असं हायलाईट केलेलं आहे की कुठल्याही म्हणजे चित्रपटासाठी कथा ही फार महत्वाची असते.
हो.
तर म्हणजे तुमच्या कादंबरीला, एखाद्या कादंबरीची कथा तुम्हाला कशी सुचली आणि ती फार महत्वाची आहे असं तुम्हाला काय वाटलं? म्हणजे ती कादंबरीचं कथानक एखादं उदाहरण देऊ शकाल?
हा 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 हा. नाही नाही, कादंबरीच्या सगळ्या कथांचा जन्म मला माहिती आहे कसा झालेला आहे तो बऱ्याच प्रमाणामध्ये.
हो.
आणि तो एक ती इग्नाइटिंग मोमेंट असते माहिती आहे ना.
हो.
आता साधी गोष्ट सांगतो, माया कादंबरीचा जन्म एक फोटो पाहिल्यामुळे झाला. माझा मित्र मिलिंद ढेरे याने एक जुना वाड्याच्या मुख्य दरवाजाचा फोटो, त्याला कुलूप लावलेला असं फेसबुकवरती पोस्ट केला होता. मी तो पाहिला आणि मला प्रश्न पडला, ह्या बंद दरवाजाच्या पाठीमागे काय असेल? तर अख्खी कादंबरी असेल. इथून मायाचा जन्म झालेला आहे. सो असे अनेक लुप्तचा जन्म कुठे झाला मला आता आठवणार नाही, पण मला माहिती आहे की यातल्या अनेक गोष्टी माझ्या आयुष्यात घडलेल्या आहेत. आणि लुप्त तर 1983 साली सुरू केली आणि नंतर 2012 पर्यंत ठेवून दिली बाजूला, कारण मला माहिती होतं की मी हे आत्ता लिहू शकत नाही. 1983 मध्ये कळलं होतं की हा मी जगलोच नाही आहे अजून हे सगळं लिहायला, I have to live. म्हणून मग मी ती बाजूला ठेवून दिली. पण 2012 मध्ये मात्र मी पुन्हा लिहिली, ते सगळं बदललं पहिलं लिहिलेलं आणि वेगळ्या प्रकारे ती पुढे गेली. हे होत राहत असतं. धांडोळा सुद्धा अशीच आहे. म्हणजे धांडोळा लिहिताना मी अमेरिकन स्नायपर ही वाचली कादंबरी पुस्तक, आणि मला असं वाटलं की तिथे जे प्रॉब्लेम्स आहेत स्नायपर्सचे, when they have to shoot, a terrorist, first they have to convince themselves that he is a terrorist, because afterwards in the Senate they have to prove how their firing was justified. Otherwise they are acted upon. मला आपल्याकडे जे हे आहेत ना आपले NGOs, ते टेररिस्टवरती ऍक्शन घेतले की फार गाळ काढतात आणि त्याचा ATS ऑफिसर्सवरती किती दुष्परिणाम होतो ह्याचा ते विचार करत नाहीत. की शेवटी ऑफिसर्स प्रत्येक वेळा त्यांची ऍक्शन जर का तुम्ही क्वेश्चन करणार असाल तर ते पुढे द्यायला धरतात, कशा तरी ऍक्शन घ्यायची असा त्यांना प्रश्न पडतो. सो 56 एन्काउंटर केलेल्या पोलीस कमिशनरला आपण किती छळलं, तर आता त्याच्यावरती न बोलणं जास्त चांगलं. पण मग अशाच व्यक्तिरेखातनं प्रेमानंद जन्माला आला धांडोळामधला, आणि then I wrote Dhandola. This happens. ते अनेक वेळेला अनेक ट्रिगर्समधनं कादंबरी जन्माला येत असते.
आणि सर, म्हणजे तुमच्या कादंबऱ्यांचे काय वैशिष्ट्य आहे असे तुम्हाला वाटते? म्हणजे असं थोडक्यात सांगायचं झालं तर.
माझ्या कादंबऱ्यांची वैशिष्ट्य मी सांगण्यापेक्षा वाचकांनी तुम्हाला सांगायला पाहिजे.
हो हो हो, ते आहे, बरोबर आहे, पण तरी तरी तुम्हाला काय वाटतं की?
पण माझ्या कादंबऱ्यांचा वेग आणि त्यांचा आकारमान, माझी कादंबरी सहसा 200 पानाच्या पेक्षा जास्त नसते.
हो.
200 225 पानं ही माझी कादंबरी. मी I write novel आज, छोटेखानी कादंबऱ्या लिहितो मी.
कादंबरी. हो.
आणि मला वेग खूप महत्वाचा वाटतो. मला रेंगाळणारं लिखाण आवडत नाही. सो माझ्या कादंबरीला एक वेग असतो. माझ्या प्रत्येक कादंबरीचा विषय हे पहिल्या कादंबरीपेक्षा वेगळा आहे. हे आणखीन एक वैशिष्ट्य. मला जे लिहिलं आहे ते पुन्हा लिहायला आवडत नाही. माझ्या कुठल्याही कादंबरीचा विषय पूर्वी कधीतरी मी लिहिल्या कादंबरीचा विषय तसा होता का अजून बघितलं तर सापडणार नाही.
हो.
जोपर्यंत विषय नवीन सापडत नाही तोपर्यंत मी ती कादंबरी लिहायलाच घेत नाही. सो विषयाचं नाविन्य, लिखाणाच्या तंत्राचं नाविन्य, व्यक्तिरेखांचं नाविन्य. कारण काय होतं, हे सगळं नवीन असेल ना तर मी जगत राहतो. माझ्या जगण्याचं माझं लिखाण हे कारण आहे. मी ज्या दिवशी लिखाण बंद करेल मला जगाचं काही कारणच उरणार नाही. So why do I write असं जर का तुम्हाला विचारलंस तर I will only say that I have to live, that's why I write.
आणि सर, तुम्हाला काही <clears throat> मराठीतले किंवा इंग्लिशमधले काही चांगले, तुमच्या मते चांगल्या कादंबऱ्या काही सांगू शकाल एक दोन?
हो, म्हणजे मराठीतले तर श्रीनाथ पेंडसेंच्या सर्व कादंबऱ्या, लवाळी, तुंबाडचा खोत किंवा ऑक्टोपस, किती I don't know, सगळ्याच कादंबऱ्या. मी श्रीनाथ पेंडसेंचा फार मोठा चाहता आहे.
आणि मागच्या काही वर्षात प्रकाशित झालेल्यांपैकी मराठीतल्या?
अलीकडच्या काळात माझं मराठी वाचन खूप कमी आहे दुर्दैवाने, पण इंग्रजी सांगू शकतो मी अलीकडच्या काळात. म्हणजे आता मी वाचतोच आहे सतत, त्यामुळे काय प्रश्न आहे. पण दोस्तोवस्की माझा अतिशय आवडता, चेखॉव माझा अतिशय आवडता, चेखॉवची नाटकं पण मला आवडतात, त्याच्या कथा पण मला आवडतात. दोस्तोवस्कीच्या सर्व कादंबरी मी वाचलेल्या आहेत, माझ्याकडे आहेत त्या. आणि लॉरेन्स डवेलचं अलेक्झांड्रिया क्वार्टेट किंवा नॉर्मन मेलरचं ॲडव्हर्टाइजमेंट फॉर मायसेल्फ किंवा naked man on the run, हे कितीतरी किती उदाहरणं देऊ मी तुला, कितीतरी आहेत. म्हणजे त्याला काय, वाचन हे माझं व्यसन आहे. आणि जसं मी लिहित नसेल तर मी वाचत असतो, आणि वाचत नसतो मी लिहित असतो. काहीतरी एक होत असतं माझ्या आयुष्यात. आणि आता मी काही चित्रपट पाहतो तर तो एक ॲडिशनल झालेला आहे.
हो.
पण खूप वाचन केलेलं आहे मी, करतो सुद्धा, अजूनही वाचतो मी, दररोज वाचतो. मला वाचनाशिवाय झोपच लागत नाही. आणि कुठल्याही लेखकाला वाचन नसेल तर तुम्ही काय करणार? शेवटी सगळं आपण सगळं जगू शकत नाही. मग बरेचसे अनुभव हे वाचनातून आपल्याला मिळत असतात, हे विसरायचं नाही कधी.
आणि सर, तुमची जी येणारी कादंबरी आहे आगामी यशोदा, त्याबद्दल काही सांगू शकाल थोडक्यात?
नाही सांगू शकणार, कारण यशोदा अजून पूर्ण हाताशी लागलेली नाहीये. पण स्त्री व्यक्तिरेखा महत्वाची सेंट्रल कॅरेक्टर आहे आणि तिचा शोध सुद्धा चालूच आहे. पण मी नाही सांगू शकणार यशोदाबद्दल फारसं, आत्ता बोलू इच्छित नाही. म्हणजे मी माझ्या कादंबऱ्या इन प्रोसेस असतात ना त्यांच्याबद्दल बोलत नाही सहसा. त्याचं कारण मग ते सगळं निसटून जातं, उघडून जातं आणि मग लिहिण्यात उतरतच नाही ते मग कधी. तो जुन्या कादंबऱ्याबद्दल vichar मी बोलू शकेन, कारण लिहून झालेल्या आहेत त्या. पण ज्या इन प्रोसेस कादंबऱ्या त्याच्याबद्दल मी बोलत नाही कधी.
हो, चालेल सर. हो सर, thank you तुम्ही मुलाखत दिली आणि मला वाटतं मुलाखत खूप चांगली झाली. आपण तुमच्या सिनेमाबद्दल, म्हणजे सिनेमा पाहण्याबद्दल आणि तुमच्या कादंबरी लेखनाबद्दल आणि तुमच्या वाचनाबद्दल, सगळ्या गोष्टीबद्दल बोललो थोडक्यात.
Thank you. हो, येस.
मला वाटतं मुलाखत खूप चांगली झाली.
Thank you.
हो, thank you sir.
Thank you.
आणि सरांचे पुस्तक विकत घेण्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर ज्यांना इंटरेस्ट आहे ते चेक करू शकता.
Thank you. हो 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 हो, चालेल चालेल. हां, thank you.
Thank you sir.